हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? बघा, खूप दिवसांनी तुमच्या भेटीला पण आली आहे आणि बऱ्याच जण म्हणतात ना पूजा मिस करत होते. खूप जणांचे मेसेज वगैरे आले की ताई पूजा आम्ही खूप मिस करतोय आणि तुमचे व्हिडिओ येत नाहीयेत. तर खरं सांगते, मला स्वतःलाही पूजा मिस होत, म्हणजे असं करता येत नव्हतं ना, मला स्वतःलाही खंत वाटत होती. पण सध्या पायाला लागलेली भिंगरी <laughs> त्याच्यामुळे हे सगळं होत होतं. म्हणजे सध्या गावी जाणं, मुंबईत येणं, परत परत गावी जाणं, परत मुंबईत येणं किंवा बाहेर कामानिमित्त जाते. सध्या अशी काही कामं घेतली आहेत ना की ज्याच्यामुळे म्हणतात ना बरीचशी कामं चालू आहे जागेच्या संदर्भात, घराच्या संदर्भात. तर आम्ही जे राहतोय ते घरही पागडी सिस्टमचं असल्यामुळे जरा अशा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे सध्याकडे चाललंय. गावी पण जरा घराचं काम करायचं, त्याच्यातच परत नात्यांमध्ये लग्न जुळतात आहे, कोणाची कोणाची बारसे येतात, ते सगळं सगळं चालू आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ करता येत नव्हते. कारण बघा, व्हिडिओ प्रत्येकालाच आवडतात असं नाहीये. मला आवड आहे म्हटल्यावर सगळ्यांनाच आवडतं असं नाही. तर बघा, आज गुरुवार होता, म्हणजे पौर्णिमेनंतर माझी आज पूजा करते. पौर्णिमेनंतर मासिक धर्माचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे पूजा राहिली होती. त्याच्यानंतर आज पूजा करते. तर आज परत एकदा बघा जवळजवळ एक आठवड्यानंतर पूजा होते. आणि खरंच खरं सांगते, जेव्हा ना पूजा होते ना खरंच एक मनाला शांती आणि समाधान भेटतं. कारण ते एक वातावरण असतं ना, प्रसन्न वातावरण आपल्या घरात असतं. तर म्हटलं आज चला तुमच्याशी त्या संदर्भात असं जरासं गप्पा पण मारूया जेवण करता करता. तर ही रेसिपी तर तुम्हाला बऱ्याचदा माहिती आहे, कारण मी केली आहे खूप वेळा कॉर्न पालक पुलाव, आणि आपल्या चॅनलवरती आहे अपलोड केलेली. तर म्हटलं चला आज जेवण करता करता तुमच्याशी गप्पा मारूया. कारण कसं होतं बघा, आता काय होतं बऱ्याचदा बोलता येत नाही आणि खरंच तेवढा आता सध्या तरी तसा वेळ मिळत नाहीये मला. त्याच्यामुळे म्हटलं चला आज तुमच्याशी रेसिपी करता करता किंवा काम करता करता जरा गप्पा मारूया. तर हा व्हिडिओ येत नव्हते त्याचं कारण होतं की सध्या गावी आणि बाहेर जाणं होत होतं. आणि दुसरं एक महत्वाचं कारण होतं की मासिक धर्माचं. बघा, कधी कधी आपलं सुवेर सुतक किंवा मासिक धर्म जेव्हा येतात त्याच्यानंतर घरात आपल्याला बरीचशी साफसफाई वगैरे करावी लागते. बरेच जण मानतात, काही लोक नाही मानत. पण तुम्ही मला वैयक्तिक विचाराल ना तर मी ही गोष्ट मानते, कारण मी हा अनुभव घेऊन बोलते. कारण मी पण मध्यंतरी असं ठरवलं की चला बघू तरी काय होतंय, एखादी गोष्ट आपण नाही केली तर काय त्रास होतो, पण आपल्याला बऱ्याच गोष्टींचा त्रास होतो. बघा, आपल्या पूर्वजांनी काही रीतीभाती केलेल्या आहेत, काही गोष्टी ठेवल्या आहेत.
फक्त त्याचा शास्त्रीय दृष्टिकोन त्यांना मांडता नाही आला, त्यामुळे ते लोकांनी निसर्गाशी किंवा देवतांशी रिलेटेड त्या गोष्टी ठेवल्या होत्या. पण आजच खरं सांगते, त्या गोष्टींचा त्रास कुठेतरी आपल्याला होतो. पूर्वी बघा मासिक धर्मामध्ये बायकांना 5 दिवस लांब ठेवत होते, पण त्याच्या मागे त्यांचा हेतू एकच होता की बायकांना आराम मिळत होता. आजच्या काळात बघा बायकांना तो आराम मिळत नाही, उलट आता डबल कामं वाढलीत. मासिक धर्म पाळला जात नसल्यामुळे काय होतं, घरातली तर कामं करायची, एखादी बाई जर जॉबला जाणार असेल तर तिला घरातलं आणि जॉबवरचं सगळं करून त्याच्यात ते पेनिंग जे होत असतं, जो त्रास होत असतो तो सहन करत तिला सगळं करावं लागत होतं. आणि पूर्वी एक आराम मिळत होता की त्या त्या दरम्यान तिला आराम, म्हणजे ना कधी कधी असं वाटतं की काही गोष्टी ज्या पूर्वजांनी आपल्या केल्या ना ते आपल्या भविष्याचा विचार करून किंवा पुढचा विचार करून केल्या होत्या. आणि आज आपण त्या काही गोष्टी मोडीत काढतोय, पण त्या मोडीत काढल्यामुळे काही त्रास हा आपल्याला सुद्धा होतोय. तुम्ही कधीतरी विचार करा, पूर्वी पण लोकांना पिरियड्स येत होते, त्यांना त्रास होत होता, असं नाही की नाही होत होता, पण एवढ्या नाही. पण आता आपल्याला याच्याशी रिलेटेड कितीतरी आजार व्हायला लागले आहेत. त्याची बरीचशी अशी कारणे, मी असं म्हणू शकत नाही की एकच काहीतरी कारण आहे, पण तुम्ही जर सखोल अभ्यास कराल ना तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या पूर्वजांनी ज्या रीती केल्या होत्या किंवा ज्या गोष्टी करत होते ते आणि आताच्या सायन्सच्या युगामध्ये जे आपण वागतोय त्याच्यामुळे आपल्याला आजार पण वाढले. बऱ्याच अशा गोष्टी, खाणपिण्याची सवय आहे, आपल्या उठण्या आणि झोपण्याच्या सवयी आहेत, आपल्या रोजच्या आहारातल्या सवयी, अशा बऱ्याचशा अशा गोष्टी आहे. मी असं पर्टिक्युलर एका गोष्टीमध्ये साठी बोलत नाहीये. तशा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ना की ज्याच्यामुळे आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम होतात, त्याच्यामुळे आता बऱ्याचशा आजारांना आपल्याला तोंड द्यावं लागतंय. असं नाहीये की पूर्वी आजार नव्हते, पूर्वीही आजार होते, पण त्या आजारामध्ये आणि आताच्या आजारांमध्ये बरेच बरेच फरक आहे. आता आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींवरती पण बऱ्याचशा मोठ्या मोठ्या आजारांना सामोरं जावं लागतं. आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना, या आपणच आपण स्वतःवरती ओढवून घेतलेल्या आहेत. पूर्वी लोक शेतीमध्ये कामं करायची, बाहेर चालायची, बाहेर. आता स्पेशली आपल्याला जिम करावी लागते, मॉर्निंग वॉकला जावं लागतं. पूर्वीची लोकही ती कामं करत होते, पण आता कसं झालंय, लोकांनी सोडलं आणि आपलं हे शहरीकरणाचं अनुकरण आता गावातही व्हायला लागलंय. तेव्हा आता ना गावी गेल्यामुळे ना आता पहिल्यांदा मला ना असं गावी गेल्यावर खंत वाटली की शहरीकरणाचं अनुकरण गावातले लोक करतायत, पण तेही विसरत चालले की याचा त्रास जसा आता मुंबईच्या लोकांना होतोय, पुढे जाऊन गावातही होणार आहे. बऱ्याच ठिकाणी आता गावामध्ये कौलारू घरं कुठे दिसेनाशी झाली आहेत, सगळीकडे स्लॅबची घरं. आणि आता स्लॅबच्या घरांमध्ये उन्हाळ्यात गरमा होतो म्हणून आता एसी लावण्याची पद्धत गावी सुद्धा आली आहे. पण तुम्हाला माहिती आहे, आपण जेवढं आता मी म्हणजे आता माझ्या घरात एसी नाहीच, मी काढून टाकलाय. मला अनुभव घ्यायचा होता की कसं आयुष्य होतं. पण खरं सांगते, एसी मध्ये जे राहत होती तेव्हा मला खरंच खूप शरीराचे त्रास व्हायचे. पण आता एसी नाही आहे, नॉर्मल आपलं पंख्याखाली आयुष्य चाललंय आणि व्यवस्थित आहे. गेले 6 महिने मी अनुभव घेते, खरंच सांगते बॉडीमध्ये बराचसा चेंजेस बघायला मिळाला मला. बऱ्याचशा गोष्टींमध्ये चेंज पडायला लागली आहे बॉडी. बऱ्याचशा जे आजारपण म्हणजे मासिक पाळीमध्ये जो त्रास व्हायचा किंवा इतर काही व्हायचा त्याच्यामध्येही बराच फरक पडायला लागलाय.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण नवीन ज्या गोष्टी अंगीकृत करतोय नवीन नवीन साधनांचा, पण त्याचाच कुठेतरी दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतोय. ते आता बघू, प्रत्येकाचं आहे. मी मला जे पटतंय, म्हणजे मला जो अनुभव आला ते मी तुम्हाला बोलली. आणि आज बघा घेतलं तुळशीचं काम करायला, कारण गेले ना आठवडाभर म्हणजे 2 आठवडे झाले गावावर येऊन आली होती, त्याच्यानंतर परत गावी गेली. ते या 2 आठवड्यामध्ये ना झाडांकडे अक्षरशः दुर्लक्ष माझं झालं. मी असं म्हणत नाही की झाडांना पाणीच घातलं, झाडांना मिस्टर रोज पाणी घालत होते, त्यांना वेळच्या वेळी पाणी देत होते, घरात पूजाही होत होती. पण म्हणतात ना स्पर्श, एखाद्याचा स्पर्श आपल्याला ना एवढा जवळ हवा हवासा असतो किंवा जवळचा असतो ना की त्याच्यामध्ये बघा माणसांना तर माणसांना तर प्राणी मात्रांना इवन झाडांवरती पण तो फरक पडतो. आणि हा अनुभव मी आता घेतला म्हणून मी तुम्हाला या गोष्ट सांगते की झाडांनाही स्पर्श कळतो, आपला ओलावा म्हणतात ना, एक प्रेमाचा ओलावा झाडांनाही कळत असतो. आता बघा इतके दिवस माझे मिस्टर झाडांना पाणी घालतायत, झाडांना व्यवस्थित जे सुकलेली पानं वगैरे ते काढत होते, तरी सुद्धा ती झाडं कोमेजलेली. म्हणजे मी गावात आला त्यांना विचारायचे काय हो झाडांना पाणी घालत नाही का, म्हणजे लिटरली एवढी ती झाडं झाली होती. आणि ह्या 2 आठवड्यामध्ये झाडांना मी खत वगैरे काही नाही केलं, पण रोज झाडांची बोलणं, त्यांना मायेने गोंजारणं, त्यांच्यावरती एक हलकासा प्रेमाचा हात म्हणतात ना, मला सवय असे उभं राहता राहता हात फिरवणं झाडांवरती, की एखाद्या झाडाला कीड लागले ते काढ, ह्या सगळ्या गोष्टींना मी 2 आठवडे करते आणि याचा रिझल्ट आहे ना तुम्हाला पुढे व्हिडिओत बघायला मिळेल. तर असं म्हणतात की आपण जेवढा जीव लावतो एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या प्राणी मात्राला किंवा एखाद्या निर्जीव वस्तूला सुद्धा, पण त्याच्यामध्येही सजीवपणा असतो, त्यांनाही प्रेमाची भाषा किंवा स्पर्श कळत असतो. तर असंच म्हणजे झाडांच्या बाबतीत झालं. बरीचशी झाडं म्हणजे अशी अक्षरशः सुकून गेली होती, काही झाडांना पालवी सुद्धा नाही, फुलं येण्याची बंद झाली होती. आणि आता आल्यानंतर मी त्यांच्याशी फक्त वेळ घालवते, त्यांच्यासोबत आहे आणि फक्त त्यांना पाणीच देते, अजून कोणत्याही प्रकारचं खत दिलं नाही, कारण झाडं पूर्णपणे सुकल्यासारखी झाली होती, म्हणून फक्त पाण्याचा वर्षाव त्यांच्यावर चालू आणि प्रेमाचा वर्षाव. तुम्हाला याच्यात दिसेल बघा शेवटच्या व्हिडिओमध्ये एंडिंगला की काय फरक पडला झाडांमध्ये. तर आज घेतली होती तुळशीचं आधी काम करायला, कारण तुळस कसं आलं मासिक धर्म आल्यामुळे तुळशीला मी पाणी घालत नाही किंवा मी तुळशीला पूजा वगैरे करत नाही, त्याच्यामुळे त्या 5 दिवसामध्ये तुळस पूर्णपणे सुकली होती आणि त्याच्या आधीपासूनच ती थोडी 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 सुकायला सुरुवात झाली होती, कारण का त्याला प्रॉपर लक्ष दिलं जात नव्हतं. आणि मी गावी जाण्याआधी बघितलं होतं की एका कुंडीमध्ये स्वतःहून आहे ना ही रामा तुळस उगवली होती. माझ्याकडे बघा आता दोन्ही तुळशी आहेत, रामा पण आणि कृष्णा. जी हिरवट रंगाची असते ती रामा तुळस आहे आणि जी काळपट रंगाची असते तिला कृष्ण तुळस म्हणतात. आणि आपल्या घरात शक्यतो या दोन्ही तुळशी असाव्यात. तर माझ्या तुळशी वृंदावन जे आहे ना त्याच्यामध्ये पूर्णपणे कृष्ण तुळस आहे आणि ही तुळस म्हणजे आपणहून उगवली, मी कुठेही त्याचं झाड किंवा रोप लावलं नव्हतं किंवा कोणत्याही प्रकारच्या बिया घातल्या नव्हत्या आणि ते तुळशीचं रोप आपणही उगवलंय आणि ते एवढं मोठं झालं या 2-3 आठवड्यामध्ये की त्यांना अक्षरशः मंजिरी आल्या. त्यामुळे मी विचार करत होती ते रोप हलवू की नको हलवू, कारण का एखादं रोप जेव्हा एखाद्या मातीमध्ये घट्ट मूळ धरून जातं ना आणि मग जेव्हा आपण त्या झाडाला हलवतो ना तेव्हा ते झाड कुठेतरी मरून जातं किंवा ते मान टाकतं. तर मला ही भीती होती, पण म्हणतात ना, एक कॉन्फिडन्स पण होता की जर त्या झाडाला तेवढ्याच मायेने मी जर प्रेमाने जर त्या झाडाची केअर केली तर ते झाड सुद्धा ही मातीतून त्या मातीमध्ये सर्व्हाइव्ह करेल, हे कुठेतरी होतं मनामध्ये. आणि तेच मला बघायचंय म्हणून मी हा प्रयत्न केलाय पहिल्यांदा की एवढं मोठ्या झालेल्या तुळशीच्या रोपाला की ज्याला मंजिरी फुटल्या, म्हणजे म्हणतात ना वयात आलेली तुळस मी एका कुंडीतून दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सप्लांट केली आहे. तर मला बघायचं की त्याच्यावर काय परिणाम होतो. पण त्यांना आतापर्यंत जेवढा माझ्या झाडांचा अभ्यास आहे आणि जेवढं मी झाडांसोबत वेळ घालवते त्याच्यावर मला एक तर कळलंय की जेवढं तुम्ही झाडांना प्रेम द्याल, माया द्याल, त्यांच्याशी रोज बोलाल किंवा एखादं संगीत त्यांना ऐकवाल तर ते झाडं आपल्याला खूप समोरून प्रतिसाद छान प्रकारे देतात. म्हणजे अक्षरशः फुलं येण्याची बंद झालेल्या झाडांना सुद्धा जर तुम्ही अंजारून गोंजारून जर त्याच्याशी प्रेमाचे दोन शब्द किंवा त्यांना तुम्ही संगीत ऐकवाल ना तर ती झाडे मला आपल्याला फुलं द्यायला सुरुवात करतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही पण या गोष्टी करून बघा तर तुम्हालाही तो फरक जाणवेल. तर आज ठरवलं होतं की संपूर्ण म्हणजे तुळस जी एकदम म्हणजे काही काही ठिकाणी अक्षरशः काटे झाले होते, मंजिरी वगैरे खूप आले, त्या सगळं खुडलं. असं म्हणतात की स्त्रियांनी तुळशीला हात लावू नये, पण आता मी हा अनुभवावरनं बोलते बघा. मी आता आमच्या घरात पुरुष म्हणजे फक्त मिस्टर आणि त्यांना तेवढा खरंच वेळ नसतो. ते झाडांना पाणी घालणंच हे खूप मुश्किलीने करत होते मी नसताना. त्याच्यामुळे मी म्हटलं तुळशीला पाया पडली आणि जे काय म्हणतात ना माफी मागून शेवटी हे केलं, कारण ते करणंही गरजेचं होतं. कारण पूर्णपणे तुळस ना अशी विखुरल्यासारखी झालं होती सगळीकडे, म्हणजे नुसते काट्या काट्या दिसत होत्या, म्हणजे तुळशीची पानं अक्षरशः सगळी जवळजवळ गळून पडल्यासारखी झाली होती. आणि असं म्हणतात की काही आजार पण येणार असेल किंवा म्हणजे तुळस आपल्याला ना बरेचसे संकेत देतात. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात मी तर सांगेन तुळस ही असलीच पाहिजे, कारण जे पण आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्हिटी जी पण काय येत असते ना ती तुळशीकडनं आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जे म्हणजे एखाद्या वेळी जर समजा काय वाईट घडलं असेल तर प्रत्येक गोष्टीचं म्हणतात ना जी काय होणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या तुळशीकडनं आपल्याला कळत असतात. त्यामुळे आपल्याला तुळस ना बऱ्याच गोष्टींचे संकेत देते. तर छान असं बघा, असं मस्त तुळशीला त्या दोन्ही तुळशी लावल्या, एका बाजूला रामा तुळस लावली आणि तुळशी वृंदावनामध्ये कृष्ण म्हणजे कृष्ण तुळस होती ना ती लावली. आणि ही कृष्ण तुळस पण माझी आत्ताची नाही आहे, याला जवळजवळ 1.5-2 वर्षाला झाली. बरीच लोक म्हणतात की तुळस इतकी दिवस टिकत नाही, पण मी माझ्या अनुभवानं सांगते, जर तुम्ही व्यवस्थित केअर कराल, व्यवस्थित त्याची निगराणी राखाल, त्यांना वेळच्या वेळी पाणी वगैरे द्याल तर ती तुळसही छान बहरते आणि आपल्याकडे टिकून राहते. तर बघा माझं काम चालू होतं आणि खाली माझा एक मित्र आला होता, त्याच्याशी बोलत होती. म्हणतात ना घर असं वरती आणि रोड टच असल्यामुळे काय होतं, बऱ्याचदा आपली कामं करत असताना मध्येच कोण बोलायला येतं तर बोलण्यामध्ये पण आपला एक त्याला वेळ पण निघून जातो आणि थोडं एक बरं वाटतं. तो म्हणतो ना एखाद्या कामामधून आपल्याला थोडं रिलॅक्समेंट मिळत असतं. तर थोड्या वेळ त्याच्याशी बोलली आणि मग माझं परत पूर्वपदावर कामावरती आली मग मी.
तर अशा प्रकारे छान आज तुळशीची मग सगळी छाटणी वगैरे केली, जी एक्स्ट्रा जी काड्या वगैरे झाल्या होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या. आणि हे सगळं आता तुळस जी म्हणजे तुळशीच्या आजूबाजूचा जो परिसर होता ना तोही सगळा स्वच्छ करून घेतला. कारण सध्या मी तुम्हाला बोलली ना की रोडची जी कामं चालू आहे ना त्याच्यामुळे सगळीकडे धूळ धूळ होत असते. त्यामुळे अक्षरशः म्हणजे मी तर म्हणेन की माझ्या हिशोबाने तर म्हणेन की खूप घाण झाली होती, तर सगळं स्वच्छ केलं. आणि ही बघा जी आता तुळस आता जी हिरवी दिसते ना ती फांदी तुटून पडली होती, तीही मी ठेवली आहे. आता हे मी सगळं उन्हात ठेवणार आहे आणि मग त्याचं काय करणार ते पण मी तुम्हाला सांगेन. तर बघा आल्यापासून जेव्हा झाडांना थोडं थोडं माया वगैरे प्रेम, तर बघा पालवी फुटात आहे. गुलाबाला काहीच नव्हतं, सुकत आलेलं गुलाब होतं आणि आता त्याला बघा किती छान अशा पालव्या फुटायला लागल्यात मस्त. बघा लाल लाल कलरची पानं आणि छोटे छोटे कळ्या यायला सुरुवात झाली. म्हणूनच मी म्हटलं की जेवढं तुम्ही झाडांना प्रेम द्याल ना तुम्हाला झाडही तेवढाच प्रतिसाद देतात. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. त्याच्यानंतर खाऊच्या पानाचं वेल पण बघा पूर्ण सुकून गेला होता, जवळजवळ थोडीफार पानं होती, त्यांना पण बघा व्यवस्थित अशी ती आता मी झाड ते वेली चढवली. त्याच्यानंतर गोकर्णाच्या तुम्ही बघत असाल बघा गोकर्णाची सगळी पानं जवळजवळ गळून गेली होती, पूर्ण गोकर्णाचं झाड असं सुकलं होतं. तेव्हा आता पण बघा ते हळूहळू हिरवं होत आहे. आणि अनंताचं झाड म्हणाल तर मी तर स्वतःच त्या झाडाला बघून शॉक झाली, कारण जेव्हा मी गावावरनं आले तर ते पूर्ण झाड पिवळं पडलं होतं, म्हणजे सगळी पानं सुकली होती त्या झाडाची, कुठेतरी क्वचित हिरवी पानं दिसत होती. त्याच्यानंतर रोज पाणी घालून त्याच्याशी रोज म्हणतात ना त्याच्यावरती हाताचा स्पर्श करून वगैरे आज त्या झाडाला एवढ्या कळ्या आल्यात ना, म्हणजे मला स्वतःलाच आश्चर्य झालं की बघा आपली मेहनत किती प्रमाणामध्ये ती म्हणजे ना आपण जेवढं करतो तेवढंच निसर्ग आपल्याला प्रतिसाद देतो. तर खरंच या झाडाला बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की नाही, सजीवता असते आणि प्रेम हे प्रत्येकाला हवंच असतं, जसं माणसं तसं झाडांनाही. म्हणूनच मी तर सांगेन की झाडांवरती खरंच भरभरून प्रेम करा. बघा झाडं तुम्हाला खूप छान प्रतिसाद देतात. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, कारण मी गेली कित्येक वर्ष झाडांवरती म्हणतो ना एक नवीन नवीन असे प्रयोग करत असते आणि ते प्रत्येक प्रयोग कधी कधी फसतात पण सुद्धा, आणि त्याच्यामुळे मला कळतं की बाबा आपलं काय चुकतं आणि काय नाही. तर मी तर सांगेन झाडांना खतं पाणी करण्यापेक्षा झाडांवरती निसर्गात नुसतं पाण्याने पण तुम्ही झाडांना जगू शकता, फक्त त्यांच्यावर भरभरून प्रेम करा. तर छान असं बघा संध्याकाळी तुळशीकडे मग पूजा केली, कारण तुळस लावून झाली होती. संध्याकाळी बघा छान अशी तुळशीकडे पूजाही केली. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा.